इच्छा प्रकट करा की तो देव तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी काय असला पाहिजे? परिपूर्ण असला पाहिजे. ज्या देवाने म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. प्रवासात येत असताना एका माणसाने मला विचारलं, म्हणे महाराज खूपच काळे झाले हो म्हणे. आता ते <laughs> वीस दिवस चालू चालू चालू, आता ज्यांचे चेहरे गोरे दिसतात समजून चालायचं ते कोणीच वारीला गेलं नाही. आणि गेले बी असतील तर फक्त शायनिंग मारण्यासाठी गेले असतील, सेल्फ्या काढल्या आणि घरी आले. आम्ही देऊपासून चालत होतो, बरोबर आहे का नाही? हा, मग प्रत्येकानं आता प्रत्येकाच्या मागचा व्याप वेगळा आहे. आता एखादा मनुष्य जर शंभर पोरं सांभाळत असेल विद्यार्थी सोडून त्याला पंढरपूरला जाणं शक्य नाहीये, त्यामुळे तुम्हाला माफ आहे. प्रत्येकाचा विभाग वेगळा वेगळा आहे, पण गेलं पाहिजे. मी तर या मताचा महाराज आहे. कोणाला काय वाटतं काय नाही वाटत तो भाग वेगळा आहे. ज्ञानोबराय तुकोबरायच्या जीवावर आपण वर्षभर खातो का नाही? खातो का नाही? मग त्यांच्यासाठी वीस दिले, वीस दिवस दिले तर काय होतं महाराज? काहीच नाहीये. मला विचारलं एवढे काळे कसे झाले? मी त्यांना विचारलं जसा वारकरी चालत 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 पंढरपूर पर्यंत जातो, पांडुरंग परमात्मा त्यांचा कलर वारकऱ्याला देतो, म्हणून वारकरी काळे होतात महाराज. किती मोठा सोहळा. ह्या वर्षी पाऊस झाल्यामुळं एवढा आनंद होता, वाखरीच्या रिंगणामध्ये तर काही पाहायचंच काम नाही. नाही आनंदासी जोडा, इतका आनंद आहे. सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद नव्वद वर्षाचे म्हातारे सुद्धा सोळा वर्षाच्या लेकरासारखे नाचतात. ही ताकद फक्त वारकरी संप्रदायामध्ये. कुठे? वारकरी संप्रदायामध्ये. एका चांगल्या सुशिक्षित माणसाने वाखरीच्या रिंगणात हे पोरं रिंगण खेळत असताना, पावल्या खेळत असताना चिखल वगैरे लागतो अंगाला, कपडे फाडतात, चिखलात लोळतात. काय बोलता म्हणे तुम्ही, देशाच्या पंतप्रधानाचं वाक्य तुमच्या लक्षात आहे का? स्वच्छ भारत सुंदर भारत, ही रोगराई पसरती ना, थोडं तुम्ही व्यवस्थित वागलं पाहिजे. त्या वारकऱ्याने त्या माणसाला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे. म्हणे हो साहेब, तुम्ही जे बोलता हे आमच्याही लक्षात आहे, पण खरं सांगू एवढा मोठा हा दहा पाच लाख लोक या सोहळ्यामध्ये आहे, न जाणो या सोहळ्यामध्ये माझे ज्ञानोबराय सुद्धा चालत आहेत, माझे तुकोबाराय सुद्धा चालत आहेत, माझे नाथ बाबा चालत आहेत, माझे मुक्ताई चालत आहे, माझे सोपान काका चालत आहेत. न जाणो त्यांच्या चरणस्पर्शाचा रजकण सहज जरी त्या चिखलाच्या द्वारे आमच्या शरीराला लागला तरी आमच्या जीवनाचा उद्धार होईल.
वासनेचे बीज जळून जाय, वासनेचे बीज जळून जाय,
हो वासनेचे बीज जळून जाय,
वासनेचे बीज जळून जाय, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, वासनेचे बीज जळून जाय,
संत चरण रज लागता
वासनेचे बीज
संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. या जगातलं सर्वात मोठं जर आश्चर्य कोणतं असेल महाराज तर माझ्या ज्ञानोबाराय तुकोबरायचा सोहळा आहे. एवढे दहा लाख लोक ज्ञानोबाराय तुकोबाराय ना निवृत्तीनाथ दादा सोबत असतात. एक एका गावाचा नाही गुरुजी, एक एका गावाचा नाही, एक एका जातीचा नाही, एक एका तालुक्याचा नाहीये, एक एका जिल्ह्याचा नाहीये, एक एका राज्याचा नाहीये. तरी सुद्धा अनेक प्रकारचे लोक असताना सुद्धा भांडण होत नाही. एक अरे एखादा जर कॅबिनेट मंत्री बोलवला तर त्याला सांभाळण्यासाठी हजार पोलीस बोलावं लागतात महाराज. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जर यायचे असेल तर दोन तीन हजार पोलीस लागतात. हे आडवा ते आडवा, हे करा ते करा. दहा लाख समाज ज्ञानोबाराय तुकोबाराय सोबत चालतोय. पण एवढा समाज असताना सुद्धा, एवढी गर्दी असताना सुद्धा, एवढ्या गाड्या असताना सुद्धा एका सुद्धा पोलिसाची गरज पडत नाही. हा वारकरी संप्रदायाने महाराष्ट्राला दिलेला आदर्श आहे महाराज. काय आदर्श आहे, खूप सुंदर आहे. पण गेलं तेव्हा कळला. ऑनलाईन ऑनलाईन वारी पाहून जमणार नाहीये, तिथं जावं लागेल आणि गेलं पाहिजेत ना महाराज. अरे तसं पांडुरंगाच्या जाण्याची तारीख, प्रस्थानची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर वारकऱ्याच्या अंतकरणातली परिस्थिती. संपदा सोहळा लावले मनाला, संपदा सोहळा लावले मनाला,
संपदा
संपदा सोहळा लावले मनाला, संपदा सोहळा लावले मनाला.
संपदा
लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा
पंढरीचा,
जावे पंढरीसी आवडे मानसे, जावे पंढरीसी आवडे मानसे.
जावे पंढरी जावे पंढरी
संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा. ज्या तीर्थक्षेत्रामध्ये तुम्ही सर्व मंडळी वास करतायत, ज्या नगरीमध्ये तुमचं वास्तव्य आहे, तो त्र्यंबकराज म्हणजे भगवान शंकर हे पंढरपूरचे पहिले वारकरी. बर महाराज, काय आहे भागवतामध्ये एक श्लोक आहे, क्षेत्राणाम चैव सर्वेषाम यथा काशी हनुत्तमः वैष्णवानाम यथा शंभू पुराणानाम इदम तथा. सर्व क्षेत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ क्षेत्र कोणतं असेल तर काशी आहे. सर्व तीर्थामध्ये सर्वात श्रेष्ठ तीर्थ जर कोणता असेल तर गंगा आहे. आणि सर्व वैष्णवामध्ये सर्वात श्रेष्ठ वैष्णव जर कोण असेल तर वैष्णवानाम यथा शंभू आणि पुराणाना मिदम तथा. आणि तो पांडुरंग परमात्मा सर्वांची वाट पाहतो. पंढरी सीजारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाहे उभा भेटीसे आवडी कृपाळू तातडी उतावीळ. आपण भाग्यवान आहे महाराज, नाही तर महाराष्ट्र जर सोडला मला वाटतं या विश्वामध्ये चोवीस तास तुमच्यानी माझ्यासाठी उभा जर कोण असेल तर तो
उभा भाविकासाठी, उभा भाविकासाठी,
जय हो. हो, म्हणून जगद्गुरु तुकोबारायाने प्रामुख्याने शब्द वापरलाय, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. त्या.